तुमच्या मुलीला कर्जतच्या वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळवून देतो असे सांगून त्यांचा विश्वास संपादन करून कर्जतच्या एका दाम्पत्याने महाडमधील डॉक्टरची फसवणूक केल्याचे प्रकरण नुकतेच उघडकीस आले आहे. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड शहरातील वैद्यकीय व्यावसायिक डॉक्टर आदेशकुमार पाथरे यांच्या मुलीला कर्जतमध्ये Doctor N Y Tasgaonkar Institute of Medical या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश मिळवून देतो असे सांगून नितीन जयवंत पवार वयवर्ष चौतीस व निकिता नितीन पवार वयवर्ष तीस, दोघेही राहणार आवळस, तालुका कर्जत या दाम्पत्याने डॉक्टर पाथरे यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून सहा एप्रिल दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत जुना पोस्ट महाड येथील त्यांच्या क्लिनिक येथून ऑनलाईन तसेच कॅश स्वरूपात अठरा लाख ऐंशी हजार रुपये घेतले होते. त्यातील चार लाख रुपये डॉक्टर पाथरे यांना त्यांनी परत केले, परंतु उर्वरित रक्कम देण्यास मात्र या दाम्पत्याने टाळाटाळ केली. तसेच पाथरे यांच्या मुलीला वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश न देता त्यांची फसवणूक तर केलीच, शिवाय त्यांच्या पत्नीला मानसिक त्रास देऊन शिवीगाळ करून धमकीही दिली. अखेर या प्रकरणी आदेशकुमार पाथरे यांनी दोघा दाम्पत्यांविरोधात रीतसर तक्रार दाखल केली असून त्यानुसार महाड शहर पोलीस ठाण्यात या दाम्पत्याविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.